नमस्कार, आणखीन एका ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर इथं आलेलं आहे माझं पार्सल. तर हा एक स्टेनलेस स्टीलचा कॉम्बो रॅक पॅक आहे जो मी फ्लिपकार्टवरून मागवलेला आहे. तर इथं किचनमध्ये थोडं साहित्य ठेवण्यासाठी मी रॅक शोधत होती स्टीलमध्ये, तर सिम्पल असे थोडेसे, तर छोटा रॅक असे दोन तीन रॅक पाहिले. त्याच्यानंतर मला हा कॉम्बो दिसला. तर हा कॉम्बो थोडासा स्वस्त पडत होता, तिन्ही रॅक एकत्र भेटत होते, त्यामुळे मी हा तिन्ही रॅकचा एक कॉम्बो पॅक मागवलेला आहे. तर खूप स्वस्त असा पडलेला आहे, जवळपास तीनशे रुपयाच्या आसपास तिन्ही रॅक मला भेटलेले आहेत. तर हा एक आहे, त्याच्यामध्ये रॅक, त्याच्यानंतर एक कॉर्नर पीस आहे अशा पद्धतीचा. तर हा कॉर्नर पीस मी ऑलरेडी मागवलेला होता, मला थोडा छान वाटला, रफ अँड टफ वाटला, म्हणून मी पुन्हा हा मागवलेला आहे. आणि त्यानंतर असा एक भेटलेला आहे. तर या रॅकमध्ये छोटे छोटे डबे वगैरे बसू शकतात, वाट्या किंवा कप वगैरे असं बसू शकतं. तर इथं अशा पद्धतीने इथं कॉर्नर रॅक मी इथं ठेवलेला आहे गॅसच्या बाजूला. तर त्याच्यामध्ये साखर आणि चहा पावडरचा डबा ठेवलेला आहे आणि थोडाफार जागा अजून शिल्लकसुद्धा आहे. तर नीट अँड क्लीन दिसत आहे थोडासा कॉर्नर. माझ्याजवळ हे ना एक पाच सहा वर्षापूर्वी घेतलेले ऑर्गनायझरसुद्धा आहेत प्लास्टिकमध्ये. तर हेही छान आहेत, रफ अँड टफ आहेत. याच्यावरती ही प्लेट आहे झाकण्यासाठी झाकण, आणि जाळीदार असे हे ऑर्गनायझर्स आहेत, राहू शकते. त्यामुळे आपण याच्यामध्ये फ्रूट्स, मसाले किंवा इतर कोणतंही साहित्य ठेवू शकतो. तर हे मी पहिल्या बाळाच्या वेळेला घेतलेले होते ऑनलाईन फ्लिपकार्टवरून. साईजमध्ये इतके काही मोठे नाही आहे इथे, तुम्ही बघू शकता इतकं साईजला भेटतं हे. तर हा तिन्हीचा तीन ऑर्गनायझर्सचा पॅक होता जो मी ऑर्डर केला होता. तिथे एवढं साहित्य आहे ना, तर पिल्लूचं आणि माझं सर्व साहित्य अजून ठेवायचं होतं आणि त्यासाठी थोडे त्या ऑर्गनायझर्समध्ये सुद्धा मला अरेंज करायचं होतं, म्हणून मी ते बाहेर काढले होते. आणि इथं पहिल्यांदा टेबल स्वच्छ करून घेतला आणि त्या ऑर्गनायझर्समध्ये काही थोडंफार साहित्य भरून ठेवलं. तर हा एक बॉक्स आहे मेडिसिनचा. तर याच्यामध्ये ना पिल्लूचे स्केच पेन, कलरचे जे काही क्रेयॉन्स म्हणा, पेन्सिल्स म्हणा किंवा पेन्सिल कलर्स म्हणा, जे काही आहे ना ते सर्व मी एका या बॉक्समध्ये भरून ठेवलेलं आहे. त्याला पटकन ओपन केल्यानंतर सगळं भेटतं. इथं टेबल थोडं अरेंज केल्यानंतर थोडंसं स्वच्छ असं वाटायला लागलं. इथं एका ऑर्गनायझरमध्ये मी जे कमी लागतं ते साहित्य ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर एका ऑर्गनायझरमध्ये विनूचे थोडे मेडिसिन्स आहेत, ते सगळे मेडिसिन्स एकत्र भरून ठेवलेले आहेत. आणि एक ऑर्गनायझर आहे ज्याच्यामध्ये मला वारंवार लागणारं साहित्य मी भरून टेबलवर ठेवलेलं आहे.
तर आज माझ्या वरच्या फ्लोअरचा स्लॅब होता, तर इथं छोटे छोटे क्लिप्स इथं घेतलेले आहेत. तर विनूचे बाबा तिकडेच होते पूर्ण दिवस स्लॅबच्या कामामध्ये. तर छोटे छोटे व्हिडिओ इथं घेऊन ते मला सेंड केलेले होते. तर पूर्ण स्लॅब व्यवस्थित झालेला आहे पावसाच्या दरम्यान. अशा प्रकारे इथं स्लॅबचं काम मस्त अशा रीतीनं पार पडत आहे. तर आपलं घर होणार असेल, आपलं स्वप्नातलं घर असेल तर किती छान आणि किती एक्साइटमेंट असते ना. तर हे केव्हा पूर्ण होतं असं झालेलं आहे, कारण खूप साऱ्या गोष्टी अजून पेंडिंग आहेत, त्या पटपट होतील तर आम्ही लवकरच तिकडे शिफ्ट होणार आहोत. तर इथं आलेलं आहे विनूचं पार्सल. विनूला हवं होतं एक स्टीअरिंग, तर त्याने ते ऑनलाईन पाहिलं होतं. मग आम्ही एक कलर वगैरे सिलेक्ट केला आणि मग ते आम्ही ऑर्डर केलेलं आहे आणि ते पार्सल आज इथं आलेलं आहे. आणि विनू इथं खूप म्हणजे खूप खुश होता. आणि ठरल्याप्रमाणे इथं विनूने ते अनबॉक्स केलेलं आहे. तर मस्त असं स्टीअरिंग व्हील इथं होतं, त्याच्यामध्ये वेगवेगळे बटन्स आहेत जेणेकरून वेगवेगळे म्युझिक्स दिलेले आहेत. आणि हे ना काचेला किंवा फरशीला असं छान अटॅच होतं. विनूला इथं जो कलर हवा होता ना तोच कलर आल्यामुळे तो तर जाम खुश होता. इथं यामध्ये वेगवेगळे बटन्स दिलेले आहेत. तर कारचा आवाज येतो, ॲम्ब्युलन्सचा आहे, पोलीस कारचा आहे, त्याच्यानंतर स्टार्ट बटनचा आहे, हॉर्नचा आवाज, असे वेगवेगळे आवाज दिलेले आहेत. तर यासोबत भेटलेला आहे छोटा ट्रायंगल टाईप व्हॅक्यूमसारखा पार्ट. तर इथं तो अटॅच करायचा आहे आणि त्याच्यामध्ये लागतात दोन सेल. तर सेल इथं घातलेला आहे विनूनं. आणि हे आपण कारमध्ये सुद्धा चिकटवू शकतो, पण कारमध्ये ना त्याला स सरफेस जो आहे ना तो पूर्ण गुळगुळीत आणि प्लेन हवा. त्यामुळे विनूला ॲक्च्युली तसाच हवं होतं की त्याला कारमध्ये ते स्टेअरिंग चिकटवायचं होतं आणि मग तो ड्रायव्हिंग करताना ते एन्जॉय करणार होता. पण ते कारमध्ये फक्त प्लेन ग्लासला चिकटतं असं आहे. आता बघू कारमध्ये हे उपयोगी येतं की नाही ते. तर इथं व्लॉग कंटिन्यू केलेला आहे मी दुसऱ्या दिवशी सकाळी. तर दुसऱ्या दिवशी मम्मीने बनवले होते मस्त अशी इडली चटणी आणि आमटी. तर मी इथं ब्रेकफास्ट केलेला आहे.
तर विनूच्या बाबांनी ना मस्त असा हा घड्याळ आणलेला होता, जो घड्याळ आम्ही वरती लॉफ्टवरती ठेवलेला होता. यालावरती जी ग्लास होती ना, तर ती लॉफ्टवरून ह्या घड्याळ दोन वेळा खाली पडला. चिकटपट्टी लावूनसुद्धा दोन वेळा हा खाली पडला आणि याच्यावरची ग्लास जी आहे ना ती तुटून गेलेली आहे, पण छान वर्क करत आहे अजूनही. त्यामुळे हा असाच आम्ही इथं ठेवलेला आहे टाईम पाहण्यासाठी. तर खूप दिवस झाले व्हिडिओ घ्यायला भेटलेला नाही, त्यामुळे ह्याचा ट्रायपॉड आहे ना हा असाच धूळका तिथं पडलेला होता. तर आज याला स्वच्छ असं क्लीन केलं, म्हटलं थोडाफार वेळ मिळतो तर आपण व्हिडिओ शूट करूया. तर इथं ना मी ऑनलाईन दोन ड्रेसेस ऑर्डर केलेले होते प्रेग्नन्सीमध्ये वापरण्यासाठी आणि प्रेग्नन्सीनंतरसुद्धा वापरण्यासाठी. तर हा पर्पल आणि व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये एक हा सिम्पल असा ड्रेस आहे. थोडंसं वर्क आहे हातावरती आणि गळ्याच्या भोवती. तर हा ड्रेस साईड कट आहे, पण फ्लेअर खूप मोठा आहे, त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये वापरण्यासाठी अगदी कम्फर्टेबल असा आहे. तसेच विनूच्या बाबांनी सुद्धा मला आणखीन एक ड्रेस प्रेग्नन्सीमध्ये वापरण्यासाठी घेऊन दिलेला आहे. तो हा ब्लॅक कलरमध्ये आहे. या फिडिंग ड्रेससुद्धा आहे, कारण याला बाजूला चेनसुद्धा आहेत आणि असा अम्ब्रेला टाईप आहे. तर हाही कम्फर्टेबल आहे प्रेग्नन्सीमध्ये आणि आफ्टर प्रेग्नन्सीसुद्धा वापरण्यासाठी आणि कॉटन मिक्स आहे. त्यानंतर मी केलेलं आहे दुपारचं जेवण. तर जेवणामध्ये आहे भात, आमटी, आंबा आणि शेंगदाण्याची चटणी. त्यानंतर विनू इथे स्कूलमधून आलेला आहे. त्यानंतर त्याचा टिफिन बॉक्स काढलेला आहे. बुक्स सर्व बाहेर काढून ठेवावे लागतात, ते ठेवलेले आहेत. येतेवेळी विनूने हट्ट केला की त्याला समोसे हवेत आणि त्यामुळे पप्पा येतेवेळी समोसे घेऊन आले आहेत. मग पिल्लूने आणि मी बसून इथे समोसा एन्जॉय केलेला आहे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी मी इथं वॉशिंग मशीनला कपडे लावलेले आहेत. आता झालेले आहेत संध्याकाळचे सहा वाजत आलेले आहेत आणि विनूचा स्टडी घेण्याचा वेळ झालेला आहे. तर मी इथं घेत होती विनूचा अभ्यास. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Take care friends, thank you.